नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही अपूर्वा कायम स्वतःच्या आनंदापेक्षा दुसऱ्यांचा कायम विचार करायची आणि तसं वागायची आणि दुसऱ्यांच्या मनातील तिला तिला खूप चांगलं ओळखता यायचं. परंतु आता यावेळेस ती अंजली वर्तकने डोक्यात चुकीचं भरवल्यामुळे तिला काहीच दिसत नाही आहे. थोडीफार स्वार्थीसुद्धा होत आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की शशांक हा अपूर्वाला सांगतो की आता तू प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि यानंतर तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की हा निर्णय बदलावा म्हणून, परंतु शेवटी अपूर्वा तिच्या निर्णयावर ठाम राहते. पण शशांकला मात्र बाळ हवं असतं. अपूर्वाच्या या निर्णयामुळे तो खूप उदास आणि नाराज होतो, पण त्याची ही नाराजी आणि उदासी अपूर्वापर्यंत पोहोचतच नाही. कायम दुसऱ्यांचा विचार करणारी, दुसऱ्यांच्या मनातील ओळखणारी या अपूर्वाला आता सध्या काहीच दिसत नाहीये. शशांकच्या मनात असलेली तळमळ आणि उदासी, नाराजी तिला काहीच दिसत नाहीये. फक्त स्वतःचा निर्णय ती सुनावून मोकळी होते. तिचा हट्ट तोच आहे की मला मूल नकोय, आणि यामुळे शशांक मात्र खूप दुखावला गेलेला आहे. शशांकला अपूर्वाचा हा निर्णय बिलकुल मान्य नाहीये, परंतु फक्त अपूर्वाच्या आनंदासाठी तो त्याच्या इच्छेविरोधात अपूर्वासोबत आहे, पण त्याची इच्छा तशी बिलकुल नाही. आणि येणाऱ्या भागामध्ये या संदर्भात ते डॉक्टरला भेटणार सुद्धा आहेत.